जे घटनाबाह्य सरकार, घटनाबाह्य मुख्यमंत्री म्हणत होते, मुख्यमंत्री देवेंद्रजींना फडतूस म्हणत होते, एकतर तू तरी राहशील नाहीतर मी तरी राहील, अशी टोकाची भाषा बोलणारे एवढ्या लवकर रंग बदलतील असे वाटले नव्हते. सरडा रंग बदलतो, पण अशा प्रकारची नवीन जात मी पहिल्यांदाच बघितली आहे, असं स्टेटमेंट एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे विरोधात काहीच तासांपूर्वी केलंय. पण ही झाली इतक्या दिवसातली एकनाथ शिंदे यांची पहिली झलक. आता इतके दिवस ते कुठे गायब होते? विधानसभा निवडणुकांच्या आधी एकनाथ शिंदेवरील मीडियाचा सगळा फोकस असताना या निवडणुकांनंतर आणि मसाजोग प्रकरणानंतर शिंदे हे इतके शांत कसे राहिलेत? आता अर्थात त्यांना शांत ठेवलंय की ते शांत राहिलेत, ही सगळी प्रकरण महाराष्ट्राच्या राजकारण बाजूला ठेवलं तर शिंदेचं नक्की काय चाललंय? भाजप आणि पर्यायाने महायुती त्यांना फ्रंटला येण्यापासून रोखते का? उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात होणाऱ्या सलोखा शिंदेंना टोचतोय का? आणि म्हणून या सगळ्यांपासून ते दूर राहिलेत का? नक्की कोणत्या कारणांमुळे शिंदे हे माध्यमांपासून बॅकफूटवर गेलेत? चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय, स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. एकनाथ शिंदे गेल्या 2.5 वर्षाच्या काळात डॅशिंग ठरलेले माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री. 2022 मध्ये शिंदे त्यांच्या काही आमदारांना घेऊन गुवाहाटीला गेले आणि तेव्हापासून मीडियाचा जो त्यांच्यावर फोकस पडला तो आता विधानसभा निवडणुकीपर्यंत होता. पण विधानसभा निवडणुकीनंतर काय? आता सध्याचा santosh deshmukh हत्या प्रकरण चांगलाच गाजतंय. त्यामध्ये एकनाथ शिंदे कुठे आहेत? नाही म्हणायला सुरेश धस यांच्या एका वक्तव्यात त्यांचा उल्लेख आला होता, पण तो तेवढ्या पुरताच. त्यानंतर सुद्धा त्यांनी त्यावर काही रिॲक्शन दिलेली नाही. त्यांना मीडियापासून बाजूला ठेवलं जात आहे का? जात असेल तर ते कशासाठी? की ते स्वतःच मीडियापासून दूर राहतात? ते अजूनही नाराज आहेत का? की उद्धव ठाकरेंनी केलेलं महायुतीचं कौतुक हे त्यांना पचत नाहीये? काय आहे त्यांची नेमकी कारण? चला थोडक्यात पाहूया. विधानसभा निवडणुकीच्या आधी आणि नंतरही एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री होणार अशी चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात रंगल्या होत्या. पण भाजपाला अर्थातच जास्त मतं मिळाल्यामुळे भाजपचेच मुख्यमंत्री होतील अशी मागणी भाजपकडून केली जात होती आणि त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे उपमुख्यमंत्री झाले. तर अजित पवार हे बऱ्याचदा माध्यमांमध्ये चर्चेत असतात, पण एकनाथ शिंदे यांचं काय? तर या सगळ्यांमध्ये माध्यमांपासून दूर गेले जाणवत आहेत. अर्थात ही आता मुख्यमंत्रीपद न मिळाल्याची नाराजी आहे का? त्यांना गृहमंत्रीपद सुद्धा हवं होतं, पण तेही त्यांना मिळालेलं नाही. या सगळ्यावरून एक लक्षात येतंय की जेव्हा शिंदे हे भाजप सोबत आले तेव्हा भाजपने त्यांना जास्तीत जास्त प्रेफरन्स दिलेला होता, त्यानंतर त्यांना मुख्यमंत्री केलं होतं. पण आता ही बाब सहसा महत्वाची दिसत नाही, कारण एकनाथ शिंदे यांनी महायुतीमध्ये डावललं जातंय का?
अशा चर्चा होऊ लागल्यात. भाजपचं वाढतं वर्चस्व एकनाथ शिंदे यांची पॉवर कमी करू पाहतंय. मंत्रीपद न मिळाल्याने शिंदेचे शिवसेनेचे अनेक आमदार नाराज असल्याचं पाहायला मिळतंय. त्यात राणाजी सावंत, अब्दुल सत्तार यांसारख्या आमदारांचा समावेश होता. यांनी त्यांची नाराजी उघडपणे बोलूनही दाखवली होती. याच आमदारांना संयम बाळगायचं सांगून त्यांना कंट्रोलमध्ये ठेवण्याचं काम शिंदे करतायत आणि एकीकडे त्यांचा शिवसेना पक्ष वाढवण्याची आणि महाराष्ट्रात त्यांची पायमुळं मजबूत करण्याची त्यांचा रंग बांधलाय. हे त्यांच्या माध्यमांच्या पलीकडे कृत्यावरून दिसून येतंय आणि याचमुळे ते माध्यमांपासून दूर राहावेत असा अंदाज आहे. दुसरीकडे फडणवीस यांचे मुख्यमंत्री म्हणून वाढती प्रतिष्ठा. आता जेव्हा शिंदेची शिवसेना 2022 मध्ये भाजप सोबत आली तेव्हा भाजपने शिंदेंना मुख्यमंत्रीपद देऊन स्वतःकडे उपमुख्यमंत्रीपद घेतलं होतं. त्यानंतर अर्थातच भाजपला महायुतीतील इतर पक्षांपेक्षा जास्त मतं मिळाल्यामुळे भाजपने देवेंद्र फडणवीस हेच महायुतीचे पुढचे मुख्यमंत्री असतील हे जवळजवळ सांगूनच टाकलं होतं. त्यानंतर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना उपमुख्यमंत्रीपद देण्यात आलं. या निर्णयाला अजित पवारांची परवानगी होती, पण शिंदे मात्र यावरून नाराज होते. त्यानंतर आता जर आपण पाहिलं तर फडणवीस हे त्यांचा कार्यकाळ गाजवताना दिसतात. ते मुख्यमंत्री पदावर आल्यानंतर लगेचच उठलेल्या santosh deshmukh हत्या प्रकरणात ते CID, SIT यांची स्थापना करून आणि पक्षांतर्गत सहभागींना पाठिंबा न देता योग्य ती कारवाई करायला लावून न्याय देण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे फडणवीस त्यांच्यावरती विश्वास अर्थातच वाढतोय आणि त्यामुळे महायुतीतील भाजपचे वर्चस्व सुद्धा वाढताना दिसून येतंय. याचप्रमाणे शिंदेच्या आमदारांना कॅबिनेट मंत्रीपद जरी देण्यात आलेलं असलं तरी त्यांच्या बऱ्याच आमदारांना या मंत्रीपद विस्तारांमधून डावललं गेलंय. ही परिस्थिती असताना आता उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या सलोखा होताना दिसतोय. उद्धव ठाकरे हे बऱ्याच गोष्टींवरून देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक करतात, संघाच्या विचारांचं कौतुक करतात. देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे व आदित्य ठाकरे यांची भेटही झाली आहे. सामनामधून देवेंद्र फडणवीस यांचं कौतुकही करण्यात आलंय आणि या सगळ्यांमुळे उद्धव ठाकरे हे देवेंद्र फडणवीस यांच्या जास्तीत जास्त जवळ येत आहेत का? जर सत्तेसाठी उद्धव ठाकरे हे देवेंद्र फडणवीसांसोबत आले तर शिंदेंना नक्कीच भाजप आणि उद्धव ठाकरे दोघंही डावलतील. त्यामुळे एकनाथ शिंदेंना उद्धव ठाकरे हे महायुतीत यायला नकोयत हे त्यांच्या अलीकडच्या वक्तव्यावरून उघड झालेलंच आहे. यालाच निषेध म्हणून एकनाथ शिंदे हे माध्यमांपासून दूर राहत आहेत का असाही अंदाज व्यक्त करण्यात येतोय. सध्या तरी माध्यमांवर santosh deshmukh हत्या प्रकरणच गाजतंय. या प्रकरणाबाबत अनेक राजकीय नेत्यांनी धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड याला जबाबदार धरलंय. बीडमध्ये होत असलेले इलिगल व्यवसाय, बीडमधील गुंडाची दहशत या सगळ्या गोष्टी मीडियामध्ये कव्हर करण्यात बिझी आहे आणि याचमुळे एकनाथ शिंदे यांच्यावर लक्ष केंद्रित केलं जात नसल्याचाही अंदाज या निमित्ताने समोर येतोय. बाकी एकनाथ शिंदे यांची आणि त्यांच्या आमदारांचा पक्षवाढीचे काम सुरूच आहे. एकनाथ शिंदे यांनी विधानसभेमध्ये विजय मिळवल्यानंतर त्यांची राज्यभर फिरून पक्ष संघटन मजबूत करण्याची इच्छा होती, पण राजकीय दबावामुळे मात्र त्यांना उपमुख्यमंत्रीपद स्वीकारावं लागलं.
असं उदय सामंत यांनी म्हटलंय. यामुळेच आता उपमुख्यमंत्री फक्त नावापुरते राहून एकनाथ शिंदे हे त्यांच्या पक्षाचे संघटन मजबूत करण्याकरिता भर देतात आणि हे काम मात्र अगदीच माध्यमांपासून अलिप्त राहून करतायत का, असाही एक अंदाज मानला जातोय. अर्थात एकनाथ शिंदे राज्यामध्ये राज्याच्या राज्यकारभारात आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्णयांमध्ये कोणताही हस्तक्षेप न करता बघ्याची भूमिका घेऊन राज्यात वावरत आहेत असा यावरून दिसून येतं. आता त्यांच्या या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं? महायुती त्यांना खरंच डावलण्याचा प्रयत्न करते का, की हा त्यांचाच काहीतरी वेगळा प्लॅन आहे? काहीही न बोलता फक्त कृतीतून दाखवायचं, मग यश मिळेल ते आपलं, अशी शिंदेची भूमिका दिसून येते का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्राईम संवाद यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.